खिद्रापूर वाहन पार्किंग तळाचा लिलाव बारा लाख तेरा हजारांवर, दादा खान मोकाशी सलग तिसऱ्यांदा यशस्वी. खिद्रापूर तालुका शिरोळ येथील वाहन पार्किंग तळाचा लिलाव ग्रामपंचायत सभागृहात पार पडला. सरपंच सारिका कदम, उपसरपंच अमित कदम, ग्रामसेवक संजय पाटील तसेच सर्व सदस्यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. या लिलावात एकूण सहा जणांनी सहभाग घेतला. प्रारंभी बोली पाच लाख साठ हजार रुपयांपासून सुरू झाली. दादा खान मोकाशी आणि दीपक कोठीवाले यांच्यात चुरशीची स्पर्धा रंगली. दरम्यान काही काळ गदारोळ निर्माण झाल्याने बोली प्रक्रियेत अडथळा निर्माण झाला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस प्रशासनाला पाचारण करण्यात आले. पोलीस दाखल झाल्यानंतर वातावरण शांत झाले आणि पुन्हा बोलीला सुरुवात करण्यात आली. अखेरीस दादा खान मोकाशी यांनी बारा लाख तेरा हजार रुपयांची उच्चांकी बोली लावताच इतर प्रतिस्पर्धी शांत झाले. यंदाच्या वर्षासाठी दादा खान मोकाशी यांची अधिकृत लिलावधारक म्हणून घोषणा करण्यात आली. म्हणजे विशेष म्हणजे सलग तिसऱ्या वर्षी त्यांनी हा लिलाव आपल्या नावावर केला आहे. या लिलाव प्रक्रियेत आयशा मोकाशी, दीपक कोठीवाले, रावसाहेब पाटील, कुतुबुद्दीन कागवाडे, अल्ताफ मोकाशी यांनी सहभाग घेतला होता. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष अण्णासो कुरुंदवाडे, गाव कामगार पोलीस पाटील दीपाली पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच हैदरखान मोकाशी, इर्शाद मुजावर, मियाखान मोकाशी, वसगोंडा पाटील, गणेश पाखरे, खाजुद्दीन कागवाडे, रमजान शिरगुपे, पोपट पाटील, विजय पाटील, सचिन पाटील आदी उपस्थित होते. गावात या लिलावाची जोरदार चर्चा सुरू असून यंदा विक्रमी दराने लिलाव झाल्याने ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात वाढ होणार असल्याचे सांगितले जात आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.